हम जो चूमे तो मिलता जोश है, बस तेरी ही खातिर जान ये सरफरोश है. जीत का जश्न हम मनाए.
पण याद राखा भाजपवाल्यांनो, तुम्हाला आज जाहीर इशारा देतोय, तुम्ही परत तर सत्तेवर येत नाहीच आहात, पण जर घटनेला बदलण्यासाठी हात लावाल तर संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली, पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत. तुम्हाला महाराष्ट्र लुटणारा पाहिजे की महाराष्ट्र जपणारा पाहिजे? तुम्हाला महाराष्ट्राची अस्मिता जपणारा पाहिजे की महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवणारा पाहिजे? सुप्रियाताई, तुझं मला कौतुक करायला पाहिजे, कारण हे असे प्रसंग फार यातनादायी असतात, तरी देखील तू पहाडासारखी तुझ्या बाबांसोबत उभी राहिली याचा मला आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि भगिनींना तुझा अभिमान आहे. हे व्यापारी मंडळ किती जरी फिरलं, उद्या आपल्या विजयाची तुतारी फुकणारा आपला मावळा असेल, तिकडे तुतारी फुकणारा मावळा, बस दुसरं चिन्ह कोणतंही नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.